दादरमधलं Shivaji Park मैदान, ज्याची राजकीय वर्तुळाला शिवतीर्थ अशी ओळख आहे, तर क्रिकेटप्रेमींसाठी ती हक्काची जागा आहे. पण मैदानाच्या परिसरामध्ये राहणारे दादरकर या मैदानातनं उडणाऱ्या धुळीमुळे त्रस्त आहेत. या धुळीमुळे लहान मुलांना आणि ज्येष्ठांना श्वसनाचे विकार होत आहेत. या गंभीर समस्येवरती पालिकेने नवा उपाय सुचवला. त्याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट बघूयात.
Shivaji Park Mumbai च्या ऐतिहासिक आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानावरच्या धुळीच्या समस्येवर लवकरच तोडगा निघणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राजकारण आणि चर्चांचा विषय ठरलेल्या या समस्येवर Mumbai महानगरपालिकेने एक नवा आणि महत्वाकांक्षी उपाय योजलाय. पालिकेच्या पर्यावरण विभागाने धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी नवीन योजना हाती घेतली आहे. यामध्ये तज्ज्ञांच्या मदतीने मैदानामध्ये गवत लागवडीचं काम सुरू करण्यात आलंय. या संपूर्ण प्रकल्पासाठी ऐंशी लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
Mumbai च नव्हे तर महाराष्ट्राचा मानबिंदू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क, या पार्कवरती एक नवीन उपक्रम राबवण्यात येतोय, नवीन प्रोजेक्ट राबवण्यात येतोय. आपण बघतोय की हिवाळी सुरू झाला की अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. त्यातली प्रमुख समस्या म्हणजे याच मैदानातून उडणारा धूळ, आणि ही धूळ रोखण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न केले जातात, वेगवेगळे प्रोजेक्ट राबवले जातात, मात्र त्याला यश येताना आपल्याला फारसं पाहायला मिळत नव्हतं.
Mumbai महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी नुकतीच या कामांची पाहणी केली आणि आढावा घेतला.
क्रीडांगणाचा जो भाग आहे त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर आपण I I टीला नेमलेलं आहे. इथं जे धुळीचे किंवा हे प्रश्न आहेत हे थोडे निर्माण झालेले आहेत, पण ते मुख्यतः तज्ज्ञ लोकांच्याच मदतीनं ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. हो, आता गवत लावण्याचं काम चालू आहे. आता काही लोकांचं त्याच्यामध्ये म्हणणं आहे की त्यांनी देखील प्रश्न सुटणार नाही, कारण इथली वर्दळ, त्यानंतर इथं होणारे कार्यक्रम हे जर सगळं लक्षामध्ये घेतलं तर त्याच्यामुळं तात्पुरता उपाययोजना ती होईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण आता ह्याच्यात नक्की काय करायचं याच्यासाठी आपण I I T Mumbai ची नेमणूक केलेली आहे.
याबाबत स्थानिक रहिवाशांनी सुद्धा अनेकदा महापालिकेकडे तक्रारी केल्या. त्यानंतर हे प्रकरण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळापर्यंतही पोहोचलं. मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी सुद्धा मैदानाला भेट देऊन धुळीच्या समस्येवर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या.
ते पंचेचाळीस दिवस कार्यक्रम होत असतात, नॉन प्लेईंग ऍक्टिव्हिटी, सभा, रॅली, इतर कार्यक्रम होतात. त्या ह्याच्यामध्ये ते पंचेचाळीस दिवसाचे इनपुट त्यांनी I I T Mumbai ला दिलेच नाहीये. त्यामुळे I I T Mumbai ने एका सिंगल पेजमध्ये सांगितलंय कोणताही अभ्यास झालेला नाहीये. यांचं म्हणणं त्यांनी अभ्यास करून सांगितलेलं, आमच्याकडे पेपर्स आहेत. I I T Mumbai ने म्हटलं आमचा अभ्यास होईपर्यंत तुम्ही तिथे गवत लावा.
या लोकांनी आज गवत एक छोटासा उपक्रम केला आहे, ह्याच्यापेक्षा नॅचरल गवत वाढलेलं आहे. आम्ही वर्षानुवर्ष सांगतोय, पण सर्वात पहिला उपाय आहे जी इथे माती जी टाकण्यात आलेली आहे ती पहिली थोडी काढण्यात यावी, कारण ही माती आहे आज ऑक्टोबरपर्यंत हा धुळीचा विषय होणार नाही. ऑक्टोबर नंतर जो धुळीचा विषय चालू आहे ते सगळ्या लोकांना त्रास होणार.
दोन महिन्यांपासून हा नवीन उपाय पालिकेकडून राबवला जातोय. सध्या याची ट्रायल सुरू आहे. ही योजना यशस्वी व्हावी अशी आमची इच्छा असल्याचं शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी सांगितलं.
मेन म्हणजे प्रत्येकाला जी काळजी आहे धुळीचं, त्यावरती सुद्धा आमच्या उपाययोजना चालल्या आहे की ते आता ट्रायल बेसिसवर तुम्ही बघताय गवत लावतात, तर आम्ही त्यांना सांगितलं जेवढा किनारा आहे म्हणजे शिवाजी छत्रपती शिवाजी मैदानचा जेवढा किनारा आहे तिथे स्टार्टिंगला ते म्हणजे गवत उगवायचा प्रोसिजर चालू करा, जेणेकरून जास्त धूळ तिकडनंच बाहेर येते, ती धूळ कमी होईल. त्याचं कारण आता पाऊस असल्यामुळे आपल्याला धूळ समजत नाही, परंतु एकदा पाऊस संपल्यानंतर ऑक्टोबर सुरू झाला की धुळीचं साम्राज्य पुन्हा चालू होईल. त्याच्यावरती कुठेतरी उपाययोजना करण्यासाठी साहेबांना इथे बोलवलं.
धुळीच्या मुद्द्यावरून बराच काळ केवळ राजकारण झाल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. निदान आता तरी मैदान हिरवगार होणार का? या धुळीचा कायमचा बंदोबस्त होणार की पुन्हा ऐंशी लाखांचा चुराडा होणार? याकडे Shivaji Park वासियांचं लक्ष असणार आहे. नंदकिशोर गावडेसह श्रद्धा शिर्के, pudhari news, Mumbai.